नोकर भरतीत प्राधान्य द्या, काराव ग्रामपंचायतीची मागणी, सरपंच मानसी पाटील यांचा आमरण उपोषणाचा इशारा. पेण तालुक्यातील वडखळ परिसरात असणाऱ्या जे एस डब्ल्यू कंपनीत काराव ग्रामपंचायत हद्दीतील विद्यार्थ्यांसाठी काढण्यात आलेल्या नोकर भरतीत प्राधान्य द्यावे, अन्यथा चौदा ऑक्टोबर रोजी आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा ग्रामपंचायतीच्या सरपंच मानसी पाटील यांच्यासह सदस्यांनी दिला आहे. कंपनीने सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी काढलेल्या नोकर भरतीत येथील तरुणांना दूर ठेवले असल्याने कंपनीविरोधात ग्रामस्थांमध्ये रोष निर्माण झाला आहे. जे एस डब्ल्यू कंपनीचा जास्त विस्तार या विभागात येत असून येथील नागरिक कंपनीच्या प्रदूषणासह अनेक भेडसावणाऱ्या समस्यांना तोंड देत आहेत. कंपनीने नैसर्गिक नाल्यामध्ये पाईप टाकून अतिक्रमण करत भराव केल्याने येथील मच्छीमार बांधवांवर उपासमारीची वेळ आली आहे. यामध्ये कंपनीमार्फत ब्लास्टिंग, वृक्षतोड, उत्खनन आणि बांधकाम केले असून यामध्ये कोणतीही परवानगी नाही. जर परवानगी घेतली नसेल तर त्याची पूर्तता कंपनीने ग्रामपंचायतीमध्ये करावी. या मागण्यांसाठी जे एस डब्ल्यू कंपनी विरोधात काराव ग्रामपंचायतीने एल्गार पुकारला असून चौदा ऑक्टोबर रोजी कंपनीच्या गोवा गेटजवळ आमरण उपोषण करणार असल्याचे ग्रामपंचायतीच्या वतीने सांगण्यात आले आहे. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.